महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणीचं सरकारी योजना या चॅनलवर स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींनो, के वाय सी करू नका. खूप महत्त्वाची आणि खूप मोठी बॅड न्यूज आपल्यासमोर आलेली आहे. सावधान राहा, सतर्क राहा, कारण के वाय सी केल्यानंतर खूप सारे बॅड इफेक्टसुद्धा होणार आहे, म्हणजे आपली फसवणूकसुद्धा होणार आहे. कशाप्रकारे ते सगळं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर लाडक्या बहिणींनो, आपण जेव्हा ही योजना स्टार्ट केलेली तेव्हा खूप साऱ्या महिलांनी लाभ घेतलेला, बरोबर. त्यामध्ये पुरुष पण होते ज्यांनी लाडक्या बहिणींचा लाभ घेतलेला आहे. तर ह्या योजनेमध्ये जे पात्र महिला आहे त्यांच्यापर्यंत हप्ता पोचायला पाहिजे म्हणून सरकारने के वाय सी करा असं सांगण्यात आलेलं. पण खूप सारे आता वेबसाईटसुद्धा अशा निघालेल्या आहेत ज्याकडून जे महिला आहे त्यांची फसवणूक होत आलेली आहे आणि ह्या फसवणूकमुळे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे काही पैसे असतील ते सुद्धा बाद होत आलेले आहे. म्हणून सरकारने आता ठरवलं आहे की जे साईट आहे ती एकदम एकदम सिक्युअर असायला पाहिजे. म्हणून सरकारने ठरवलं आहे की जे साईट आहे त्यामध्ये खूप सारे चेंजेस करायचं. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता के वाय सी करू नका. तुम्हाला दोन महिन्याचा टाईम दिलेला आहे सरकारने, त्या टायमिंगमध्ये करता येईल, पण सध्या आता के वाय सी करू नका. ते जे वेबसाईट आहे त्यावर खूप सारे सुधारणा करण्यात येणार आहे. आधार कार्ड नंबर टाकून तो आधार कार्डचा जे ओ टी पी आहे, ज्या मोबाईल संगती रजिस्ट्रेशन आहे त्या मोबाईलवर ओ टी पी जाणार. तर ह्या ओ टी पीमुळे सुद्धा फसवणूक होण्याचे चान्सेस खूप आहे. कारण तुम्हाला तर आता माहिती आहे, आत्ताची टेक्नॉलॉजी खूप फास्ट आहे. आता तुमच्याकडे ए टी एम नसेल तरीसुद्धा तुम्ही आधार कार्डनी पैसे काढू शकता, कारण आधार कार्डवर थंब आहे आणि थंब थ्रू आपण पैसे काढू शकतो. म्हणून ह्या गोष्टींनीसुद्धा फसवणूक होण्याचे खूप चान्सेस आहे. म्हणून सरकारने आता शक्यतो लगभग न नव्वद टक्के सरकार आता असं डिसिजन घेणार आहे की ओ टी पी नाही यावा आणि त्या जागेवर अंगठा लावून के वाय सी कंप्लीट करावा, असं एक नवीन एक ऑप्शन आणायचा प्रयत्न करत आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगत आहे की के वाय सी करू नका, आता सध्या तरी करू नका, कारण खूप सारे महिलांची फसवणूक होण्याचे चान्सेस आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही के वाय सी केली नसेल तर तुम्ही सेफ आहात. ज्यांनी केली आहे तर त्यांच्या संगती पुढे काही होऊ शकतं. म्हणून जेवढं होईल तेवढा आजचा व्हिडिओ पाठवत राहा, पुढे शेअर करत राहा आणि ज्यांची ज्यांची के वाय सी झालेली नाही आहे त्यांना चांगलंच आहे. पण ज्यांची झालेली आहे त्यांनासुद्धा काही ना काही टेक्निकल इश्यू मध्ये मध्ये आलेला असेल. आता कोणी कोणी के वाय सी केलेली आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि कोणत्या जिल्ह्यामधून आहात ते सुद्धा सांगा. आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला ह्या के वाय सीमध्ये काय काय प्रॉब्लेम झाले आणि काय काय फेस करावं लागलं ते सुद्धा सांगा, म्हणजे ज्या करून सगळ्या महिलांना या गोष्टी समजेल. आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.